दादा, कोणती व्हेरायटी हो?
हा.
कोणती व्हेरायटी आहे?
आपली याची.
योगी.
नाही, पंधरा सतरा.
पंधरा सतरा. काय भाव चालू आहे आज?
व्हरायटी चांगल्या प्रकारची व्हरायटी आहे.
ओके.
आवक पण चांगली आहे आणि क्वालिटी बी चांगली आहे.
क्वालिटी पण चांगली आहे. काय भाव गेली आज? तालुका चांदवड. धन्यवाद. तीनशे पॅलेटियन व्हेरायटी. काय सांगाल अजून? परवडते या भावात? नाही परवडते ना? आज सुधारणा आहे बाजारभावामध्ये. धन्यवाद दादा. दोनशे बे पाच हजार सहाशेला पाच कॅरेट.
चारशे साठ.
माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते काकडी? ही कोणती व्हेरायटी? ही कोणती दादा व्हेरायटी? पॅलेटियन.
पाच हजार नऊशे वीस जाळ्या.
थोडा खरडा आहे म्हणून कमी केला का हो? दोनशे पंच्याण्णव. हां, हे काय माल मोठा आहे, खरडा आहे. दोनशे पंच्याण्णव रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. पॅलेटियन व्हेरायटी काय साईज आहे? तीनशे साठ रुपये कॅरेट पॅलेडियन व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पॅलेडियन व्हेरायटी तीनशे साठ रुपये कॅरेट.
लोचा झाला भाऊ.
पॅलेडियन व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. एकदम भारी. दादा, किती तोडा आहे वा?
हा.
किती तोडा या?
हा, भरपूर लक्षात नाही हो, भरपूर थोडे झाले.
तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पॅलेडियन व्हेरायटी. ही कोणती बलराम आहे का? एकशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. तुमचा आहे ना? कुठल्या गाव कोणतं आपलं?
वार वार.
तालू दिंडोरी. धन्यवाद. तीन एकशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट बलराम मिरची मित्रांनो, दहा किलो वजन. धन्यवाद दादा. दोनशे सहा रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा बलराम आहे काही? बलराम दोनशे सहा रुपये कॅरेट. पंधरा दोनशे सहा रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बलराम मिरची दोनशे सहा रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी पाहू शकता, चायना काकडी. आज थोडे बाजारभाव वाढलेले आहेत अजून. सहाशे ऐंशी रुपये कॅरेट, वीस किलो वजन, सिक्स एट झिरो, सहाशे ऐंशी रुपये कॅरेट.
चारशे साठ.
माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते काकडी? ही कोणती व्हेरायटी?
पॅलेट पॅलेट
पॅलेट व्हेरायटी ना? काल थोडी कमी गेली, आज सुधारणा आहे काकडीमध्ये. आज काय सातशे तीस गेली. ओके, धन्यवाद दादा. याचं वजन केलं का कधी तुम्ही कॅरेटचं? मालाचं वजन किती भरते कॅरेटमध्ये?
बावीस तेवीस.
बावीस किलो प्लस. धन्यवाद दादा. फिएस्टा फिएस्टा आणि ओके, धन्यवाद. ती सातशे तीस रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. सातशे तीस रुपये कॅरेट, बावीस किलो वजन आहे का लेबल याचं? सातशे तीस आहे का? धन्यवाद दादा. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, थोडी पिवळी पडलेली आहे. चारशे तेहतीस रुपये कॅरेट, फोर थ्री थ्री, चारशे तेहतीस रुपये कॅरेट. दादा नमस्कार. किती कॅरेट आणले आज काकडी?
पंधरा कॅरेट आणले.
ही कोणती व्हेरायटी आहे?
नेत्रा.
नेत्रा व्हेरायटी. नेत्रा का नेत्रा आकांक्षा?
नेत्रा नेत्रा.
काय काय नेत्रा आणि आकांक्षा एकत्र सांगतात, मग ही फक्त नेत्रा आहे.
हो हो हो.
काय भाव गेली?
चारशे चाळीस.
सेहेचाळीस, चारशे सेहेचाळीस रुपये कॅरेट.
हा. हो.
ओके, धन्यवाद दादा. चारशे सेहेचाळीस रुपये कॅरेट नेत्रा व्हेरायटी मित्रांनो. अशा प्रकारची काकडी पाहू शकता. किती तोडा या?
पंधरा सोळा उकडा आहे.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
शिरसगाव, निफाड.
तालुका? धन्यवाद. चारशे सेहेचाळीस. दादा ही तुमची आहे का?
हा.
किती कॅरेट आणले आज? चौदा. हे चौदाचा लिलाव झाला. नेत्रा व्हेरायटी चारशे ब्याण्णव रुपये गेले. किती तोडा आहे दादा?
सात आठ
सातवा आठवा. धन्यवाद. चारशे ब्याण्णव रुपये कॅरेट नेत्रा व्हेरायटी. माऊली आपलं गाव कोणतं? शिरसगाव. ते त्यांचं गाव एकच का? धन्यवाद. चारशे ब्याण्णव. चला चांगले गेले. अशा प्रकारची शिखर सीड काकडी पाहू शकता मित्रांनो. दादा किती तोडा आहे? पाचशे सत्तर रुपये गेली. चांगली गेली. कलर पण चांगला आहे मालाला. शिखर सीड व्हेरायटी पाचशे सत्तर रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. पाचशे सत्तर. अशा प्रकारची शाईन काकडी पाहू शकता मित्रांनो. सातशे ब्याण्णव रुपये कॅरेट, सेवन नाईन टू. वीस किलो वजन, सातशे ब्याण्णव रुपये कॅरेट, सातशे ब्याण्णव रुपये कॅरेट. पाच हजार सहाशेला पाच कॅरेट. घ्या भाऊ. कोणती व्हेरायटी हो दादा? किती तोडा आहे? धन्यवाद दादा.
हो, काय हरकत नाही. अकराशे वीस. नाजूक नाजूक माल आहे एकदम. ठीक आहे. दोनशे बासष्ट रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची गिलके पाहू शकता मित्रांनो. दादा, व्हेरायटी कोणती?
इंजा तेहतीस.
निंजा तेहतीस. ओके, धन्यवाद. दोनशे बासष्ट रुपये कॅरेट. आणि हे ते हे हे आपलेच आहे का?
घ्या, इंजा छप्पन आहे.
तिथं लेबल पाहू राहिले. ओ माऊली, किती कॅरेट आणले हो?
बारा कॅरेट आहे.
काय भाव गेला तुम्हीच सांगा.
दोनशे त्र्याऐंशी रुपये, दोनशे सत्तर रुपये कॅरेट.
दोनशे सत्तर. कोणती व्हेरायटी?
इंजा छप्पन.
धन्यवाद दादा. दोनशे सत्तर ना? आपल्याच गावचे आहेत ना?
हो.
हे पॅक केले. हे यंजाच आहे का?
वनिता.
हे वनिता आहे नाही? हे राऊंड फिगर तीनशे का हो?
हा.
चला, चांगले गेले. ओके, धन्यवाद दादा. अशा प्रकारचा आर एन आर एन आहे ना? आर एन आहे ना? आर एन व्हेरायटीचं कारला पाहू शकता. तीनशे रुपये कॅरेट मित्रांनो. तीनशे रुपये कॅरेट आर एन व्हेरायटीचे कारले आहे. अडोतीसशेला अकरा कॅरेट मित्रांनो. कारल्याचं लेबल आहे, पाहू शकता. रुशियन व्हेरायटी. दोन महिने झाले दादा. तीनशे पंचेचाळीस रुपये कॅरेट मित्रांनो. तुमचं गाव कोणतं? नाशिक. धन्यवाद. तीनशे पंचेचाळीस रुपये कॅरेट रुशियन व्हेरायटी. तीनशे साठ रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचं. बाबा, व्हेरायटी कोणती? आर्यन का? चांगले गेले ना आज? काल काय भाव गेले होते? माहीत नाही, आले नव्हते काल. तीनशे साठ रुपये कॅरेट आर्यन व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले आहे का? कुठले गाव कोणतं आपलं गाव सांगा ना. तालुका? धन्यवाद दादा. तीनशे साठ रुपये कॅरेट आर्यन व्हेरायटी. दादा नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते कारले?
आज साधारणतः बत्तीस कॅरेट होते.
बत्तीस कॅरेट. ही कोणती दादा व्हेरायटी आहे?
ही रुशान म्हणून व्हरायटी चांगल्या प्रकारची व्हरायटी आहे.
ओके,
आवक बघ चांगली आहे आणि क्वालिटी बी चांगली आहे.
क्वालिटी पण चांगली आहे. काय भाव गेली आज?
आज साधारणतः ही तीनशे सत्तर रुपये गेलेली आहे. चांगल्यापैकी मार्केट भेटलं.
तीनशे सत्तर रुपये कॅरेट.
हो,
अजून काय सांगा, कालच्यापेक्षा आज जरा बरं आहे.
चांगल्यापैकी. थंडीमुळं माल कमी पडल्यामुळं आता मालाची आवक कमी असल्यामुळं चांगल्या प्रकारे मा बाजारभावात माल मिळू राहील.
धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
आम्ही दिंडोरी तालुक्यात चाचडगाव इथले शेतकरी.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
Thank you.
तीनशे सत्तर रुपये कॅरेट.
काय पाहिजे मुलाखत?
घेतो हा थांबा. दादा नमस्कार. किती कॅरेट आणले होते आज?
एक्क्याण्णव आहे.
ही कोणती व्हेरायटी आहे?
रुशान आहे.
रुशियन व्हेरायटी. काय भाव गेला दादा आज?
काय तीनशे ऐंशी रुपये गेला.
आहे का लेबल भाऊ? बघू.
हो आहे ना द्या.
तीन हजार आठशेला दहा कॅरेट.
हो.
एकदम भारी भाव भेटला. समाधानी आहे दादा?
प्रॉफिट नाही हो, थोडा लॉस झालाय.
भाव आता थोडं वाढत आहेत, जरा बरं वाटतंय.
नाही नाही, व्यवस्थित. हा, थोडं व्यवस्थित भाव आहे पण.
हां, तुम्ही सांगा ना, कुठले गाव कोणतं आपलं?
हा, इंदोर आहे.
इंदोर आहे. तालुका?
दिंडोरी.
ओके. जिल्हा नाशिक.
नाशिक.
धन्यवाद दादा. तीनशे ऐंशी रुपये कॅरेट रुशियन व्हेरायटी. किती तोडा या?
हा, सहावा सातवा.
सहावा सातवा ना. धन्य धन्यवाद. चांगले गेले. तीनशे ऐंशी रुपये कॅरेट.
काय तेरा पन्नास काय
आठशे दहा. चारशे ब्याण्णव रुपये कॅरेट. असे तेरा पंधरा तेरा पंधरा चारशे ब्याण्णव रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चुवा कारले चारशे ब्याण्णव रुपये कॅरेट.
सहा घ्या आठशे
तुमचं गाव कोणतं?
निवृत्ती काय जो जोरांबाडा
तालुका दिंडोरी.
दिंडोरी तालुका.
धन्यवाद दादा. चारशे ब्याण्णव रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले होते आज? काय भाव गेले? बारटोक वांगे. कुठले गाव कोणतं तुमचं? तालुका चांदवड. धन्यवाद. तीनशे सहासष्ट रुपये कॅरेट बारटोक वांगे मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता, एकदम भारी. चला, धन्यवाद दादा. तर अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता, दोनशे सत्तर रुपये कॅरेट, टू सेवन झिरो. बघा ना, दोनशे सत्तर रुपये कॅरेट लांबडी वांगे, दोनशे सत्तर रुपये कॅरेट. नमस्कार. दोनशे नव्वद गेले लांबडी वांगे. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दोनशे नव्वद रुपये कॅरेट, बारा किलो वजन, लांबडी वांगे दोनशे नव्वद, दोनशे नव्वद. ही कोणती व्हेरायटी आहे?
पंचगंगा.
तीनशे सहा रुपये गेले ना, थोडं सहा गेले, अठराशे चाळीसला सहा कॅरेट आहे.
दहा दहा.
तीनशे सहा रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, गावठी वांगे तीनशे सहा रुपये कॅरेट. हे पाचशे रुपये कॅरेट गेले दादांचे वांगे, पाचशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता, गावठी वांगे पाचशे रुपये कॅरेट, पंधरा किलो वजन, पाचशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, वांगे तीनशे पन्नास रुपये कॅरेट, थ्री फाईव्ह झिरो.
माऊली नमस्कार. किती कॅरेट आणले आज?
आज एकोणतीस कॅरेट आहे.
एकोणतीस. काय भाव गेले? चारशे एकाहत्तर.
हो.
आज थोडी आवक एकदम डबल कशी काय झाली?
आवक वाढली आता.
<laughs> चारशे एकाहत्तर ना?
हो.
चला, बाकी काय अजून व्हेरायटी कोणती? मेघना.
मेघना.
धन्यवाद. चारशे एकाहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, मेघना व्हेरायटी. चारशे अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेघना व्हेरायटीचे वांगे, पंधरा किलो वजन. किती? सहाशे सत्तर ना? किती कॅरेट आणले आज? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? अहमदनगर. चांगलं. सहाशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो, मेघना व्हेरायटीचे वांगे आहेत. हे तीनशे त्र्याऐंशी गेले. नागा व्हेरायटीचा दोडका, अशा प्रकारचा माल, चौदा किलो वजन मित्रांनो. दादा किती तोडा आहे सांगू शकता का?
तोंडा सव्वा दोन.
आज कमी कॅरेट आणले का, का शेवटचा माल आहे?
नाही नाही, कमी.
तीनशे त्र्याऐंशी गेला.
चारशे.
हा तीनशे त्र्याऐंशी गेला. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
पांगरी.
तालुका?
सिन्नर.
धन्यवाद दादा. तीनशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडके मित्रांनो, चौदा किलो वजन, नागा व्हेरायटी. या ना. किती कॅरेट आणले दादा आज? नमस्कार.
चौदा चौदा कॅरेट.
ही कोणती व्हेरायटी दोडक्याची?
नागा नागा.
नागा. नागा, ओके. काय भाव गेली आज?
चारशे रुपये.
कुठपर्यंत टॉपचे बा बाजारभाव झाले?
पाचशे रुपयापर्यंत.
त्याच्यावरती नाही भाव. धन्यवाद दादा. नागा व्हेरायटी दोडका मित्रांनो, चारशे रुपये कॅरेट, चौदा किलो वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता. धन्यवाद माऊली. एकदा गावाचं नाव सांगा ना आपलं.
चाचडगाव, दिंडोरी.
तालुका? धन्यवाद दादा. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा सोरठ व्हेरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो, चारशे चौऱ्याऐंशी रुपये कॅरेट, फोर एट फोर, चारशे चौऱ्याऐंशी रुपये कॅरेट, चारशे चौऱ्याऐंशी रुपये कॅरेट. हो, एकशे अठ्ठावन्न व्हेरायटी.
हा.
मग चारच कॅरेट आणले का आज? काय भाव गेले? दीडशे दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दुधी भोपळा.
दीडशे रुपये.
धन्यवाद बाबा. व्हेरायटी माहीत आहे का? निर्मल.
निर्मल.
दोनशे एकोणतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. दादा किती कॅरेट आणले आहेत? साडेतेरा.
हो.
कुठले गाव कोणतं आपलं?
कुंभारबारी.
तालुका?
पेठ पेठ.
पेठ. दोनशे एकोणतीस रुपये कॅरेट, निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दुधी भोपळा. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले आज? कुठपर्यंत ऐकले टॉपचे भाव?
हेच
धन्यवाद दादा. नमस्कार. किती कॅरेट आणले आज?
आज तीस होते.
ही कोणती व्हेरायटी?
निर्मळ अठ्ठेचाळीस.
ही दोनशे बेचाळीस गेली. चांगला भाव गेली आज. काल काय भाव गेली होती?
परवाच्या दिवशी दोन.
सव्वा दोनशे गेले.
आज सुधारणा आहे बाजारभावामध्ये. धन्यवाद दादा. दोनशे बेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल ना? निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी, दोनशे बेचाळीस रुपये कॅरेट. आपलं गाव कोणतं?
टिटवा.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. दोनशे बेचाळीस रुपये कॅरेट. कुठपर्यंत बाजारभाव ऐकले आज?
आज एवढेच आहे, अडीचशे दोनशे दोनशेच्या वर आहे.
धन्यवाद धन्यवाद. आता काका आहेत आपले. दादा नमस्कार. किती वजे आणले आज?
हे शंभर आहे.
काय भाव गेली?
एकशे ऐंशी.
कोणती व्हेरायटी? धवल व्हेरायटी. थोडं माल वाढ वाढल्यामुळं भाव कमी झाले का हो? काय सांगाल अजून? परवडते या भावात? नाही परवडते ना? कुठले गाव कोणतं आपलं?
सिन्नर, सोनगिरी.
सोनगिरी. धन्यवाद. एकशे ऐंशी रुपये ओझं, धवल व्हेरायटी. धन्यवाद दादा. बाबा नमस्कार. किती वाजे आणले आज? किती वाजे आणले? साठ पाटी. ओके.
ए अरुण भाऊ कुठे गेली?
कोणती व्हेरायटी?
डबल.
काय भाव गेले दादा?
दोनशे वीस.
एकावन्न ना?
हा, ही दोनशे एक्कावन्न गेली, ती दोनशे वीस गेली.
ही दोनशे वीस गेली. ओके. धवल व्हेरायटी. ही दोनशे एकावन्न गेली. बापा बापा, माल तर पेढा आहे हो, डायरेक्ट पेढा माल. हे किती वजे आणले?
हे पस्तीस.
तुमचं गाव कोणतं?
पाटील.
तालुका? सिन्नर. धन्यवाद. दोनशे एकावन्न रुपये ओझं. याच्यावरती भाव आहे दादा का हा शेवटचा भाव? धन्यवाद.
दोनशे एकावन्न रुपये. सहाशे रुपये दिले भाऊ.
राधिका का हो?
हा, राधिका आहे, राधिका.
भेंडी गायब आहे बरं का मार्केटमधून. भेंडी कुठेच नाही आहे. मला हे एकच कॅरेट दिसलं, पूर्ण मार्केट हिंडलं.
हा, तेच ना. आणि दिले सहाशे रुपये दिले.
तुमचं गाव कोणतं? तालुका? धन्यवाद. सहाशे का हो? एकदम भारी. चला बरं आहे.
बोला ना. हा अरे द्यायचा बोल बाबा.
काय सांगितलं?
साडेतीनशे.
द्यायचे काय भाऊ? हा
हे काय बाबाचा माल आहे ना?
काय बाबा द्यायचं काय भाऊ?
द्यायचा भाव साडेतीनशे.
मागितलं का नाही?
अशा प्रकारचा पंधरा सतरा, पंधरा सतरा ना फायनल. दादा काय भाव आहे? पाच रुपये. पाचशे रुपये कॅरेट, पंधरा सतरा व्हेरायटी. मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. सहाशे रुपये. दादा कोणती व्हेरायटी? सहाशे.
अच्छा, हा ना, व्हेरायटी विचारतो मी. भाऊ, व्हेरायटी कोणती?
वराठी.
हां, अरे मन योगी दोनशे पंचवीस, पंधरा सतरा नेत्रा. ओके, धन्यवाद दादा. सहाशे रुपये कॅरेट. दादा, कोणती व्हेरायटी हो?
हा,
कोणती व्हेरायटी आहे?
आपली याची
योगी पंधरा सतरा.
नाही, पंधरा सतरा.
काय भाव चालू आहे आज?
आज सहाशे साडेसहाशे रुपये.
धन्यवाद दादा. माल एक नंबर आहे हा.
हो, एक नंबर पहिला तोडा आहे.
पहिला तोडा आहे.
वरती पाहिलं.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
चिल्लोळी, तालुका देव.
तालुका दिंडोरी. धन्यवाद.
दोनशे तीस रुपये भाऊ. फायनल भाव दोनशे वीस रुपये.
ना दोनशे चाळीस
नाही भेटणार दादा, नाही तो काही विकले.
सेंट व्हेरायटी दोनशे चाळीस रुपये,
नाही, याला काय अर्थ पिवळा पिवळा याच्यामुळे
दोनशे चाळीस रुपये कॅरेट मित्रांनो. हलका माल आहे,
कवाच्या धरून.
हा
दोनशे चाळीस.
चायनीज वाल्यांचे.
पाहिले मी,
हा, कोणता गाठा उचल?
काय वजन आहे ना याला. रॉयल व्हेरायटी
शहरात आहे ना, असाच माल लागतो फिरतो.
रिटेलला. काही ती म्हटले काय भाव विकला आज?
हा, कोबी ही अडीचशे ना दे.
हां, अडीचशे. धन्यवाद दादा. चला, चांगला आहे.
इकडे पैसे लाली माल.
अडीचशे रुपये. लाली माका अडीचशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे पन्नास. तलवार आहे काही?
नाही नाही, तलवार आहे.
नव्हतेच तलवार तलवार तीनशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तलवार मिरची दहा किलो वजन.
ते आता उद्यापासून घरीच पिकवायची, आणायचंच नाही, एवढं मार्केट झालं.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. नवा कांदा आहे, आठशे रुपये कॅरेट, आठ रुपये कॅरेट. आठशे आठशे म्हणतात ते.